काका यांच्या संत सोपान काका यांच्या सासवड ते पंढरपूर आषाढ वारीसाठी चांदीची पालखी.
काढते.
श्री संत सोपान काका पालखी सोहळ्याचे जनक बाबा ज्ञानेश्वर माऊली गोसावी सासवडकर. मुक्ताबाईचं मंदिर. मुक्ताबाईचं किती छान दिसते बघा की.
हम्म. गणेश.
गणेश वृक्ष, चिंचेचं झाड आहे मोठं. गणेश वृक्ष, चिंचेचा वृक्ष. याच विशाल वृक्षापासून श्री संत सोपानदेव यांनी आपले अवतार कार्य संपवून संजीवन समाधीस प्रवेश केला. अर्थात ह्या वृक्षापासूनच श्री संत सोपानदेवांच्या समाधीचे प्रवेशद्वार आहे. ह्या दिव्य वृक्षाचे आपण जर बारकाईने निरीक्षण केले तर त्याच्या बुंध्यावर आपल्याला अनेक ठिकाणी स्वयंभू श्री गणेशाचे दर्शन होते.
हे होतंय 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 हो का इथं गणपती पूर्ण पूर्ण गणपती दिसतोय.
हे बघा, हा हे बघा इथं कडेला, हे बघा.
हा पूर्ण गणपती हा तेच ना.
आणि इथं पण सोंड्याचं आहे बघा.
सोन दिसते हा. गणपतीचेच हे होते.
हा हा ना, हे बघा इथं पण छोटा गणपती असं वाटतं.
हम्म. बघा.
हो का, इथे डोळे काढले ते बघ. हे ते सोंडेसारखं दिसतंय.
देवाची पूजा गणेश वृक्ष, चिंचेचा वृक्ष. याच विशाल वृक्षाखाली श्री संत सोपानदेव यांनी आपले अवतार कार्य संपवले. संजीवन समाधीत प्रवेश केला.
चिंचेखाली या पादुकांपासून श्री संत सोपानदेवांनी समाधीत बसण्यास प्रवेश केला.